राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक
गवरद्यारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबान की जय. सद्गुरु सच्चिदानंद अमृते दादान की जय. सद्गुरु सच्चिदानंद जगदीश बाबान की जय. सद्गुरु सच्चिदानंद विक्की बाबान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सब साधू संतन की जय.
माईक पुढे घे, माईक पुढे दादा लवकर.
सद्गुरुनाथ माझी माय दावी आपुले कोमल पाय, श्रीपाद बाबा माऊली करी कृपेचे सावले. हो श्रीपाद बाबा माऊली करी कृपेचे सावले. रामदास बाबा माऊली करी कृपेचे सावले. हो रामदास बाबा माऊली करी कृपेचे सावली. अमृते दादा माऊली करी कृपेचे सावली. हो अमृते दादा माऊली करी कृपेचे सावली. धनराज बाबा माऊली करी कृपेचे सावली. हो धनराज बाबा माऊली करी कृपेचे सावली. आप्पा आबा माऊली करी कृपेचे सावली. हो आप्पा आबा माऊली करी कृपेचे सावली. सद्गुरुनाथ माझी माय दावी आपुले कोमल पाय. हो सद्गुरुनाथ माझी माय दावी आपुले कोमल पाय. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ब्रह्म साम्राज्य दीपिका, वर्णियेली गीतेची टीका. विठोबाचा
प्राण सखा ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससो वेद्या आत्मरूपा. देवा तूच गणेश सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासो अवतार जोगी. आत्मरूप गणेशा केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तोची वंद श्री चरण श्री सद्गुरूंचे विश्व विकासित मुद्रा जया सोडवी तुझी योग निद्रा तया नमो जी गणेंद्रा श्री गुरुराया. त्रिगुण त्रिपुटी वेडीला जीवेतो दुर्गाडला तो आत्मा शंभूने सोडवला तुझ्या स्मृते सद्गुरुनाथा दादा तुमच्या स्मृते. जय हरी जय हरी जय हरी. आता सेवा आहे आपल्या देवी आणि आईची प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सेवा आहे. कमलाकर बाबा आला जगदीश प्रवचनाची सेवा करायला पाहिजे. आईची पहिली पुण्यस्मरण आहे. बरं, मी आता बोलत नाही जास्त. आपले सौरभ महाराज आहेत, चांगलं बोलतात. आपले लेकरं आहेत, साक्षी महाराज आहेत, ओमकार महाराज, चांगलं त्यांना बसवू आपण. तुम्हाला कोणाला बसवायचं त्याला बसवा, पण तुम्ही 5-10 मिनटं बोलायचे असं बाबा बोला त्यांची इच्छा म्हणून. आता पहिलीच पुण्यस्मरण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. आता हे तुमचे सर्व ज्ञानवंत आहेत. आमचे बाबा गुरुवर इथं बसलेले आहेत, लव बाबा, आणि त्यांच्यासमोर आणि तुम्ही प्रत्येक जण ज्ञानाचं सागर आहे. नामधारक म्हणजे प्रत्येक जण ज्ञान. आता त्याही जो सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त मी काय सांगणार आहे का? काहीच नव्हे. त्यांचं म्हणणं कोणाचा, कमलाकर बाबांचा, बाबा जगदीश तू दोन शब्द बोल, तर चला तुमच्या संवादासाठी बोलेन. ते काय बोलतात बघा, मी कुठे तुम्हाला गेलो तर माहीत आहे मी काय बोलतो. एकच माझी ओवी असतो की नामाची आवडी तोची जाणार देव. ज्याला नामाची आवड आहे तो तुकाराम महाराज, त्याला ज्याला जगद्गुरु यांची पदवी दिली आपण, ती त्यांनी मागून नाही घेतली पदवी ती. आता मागून घेताना त्यांचं जाऊन दे, आपल्याला काय पारला ना, त्याची कोणावर टीका करायची नाही. त्यांनी मागून नाही घेतली, जगद्गुरु त्यांना पदवी दिली. त्या तुकाराम महाराजांचा म्हणणं असं आहे की नामाची ज्याला आवड आहे तोच देव आहे. आणि हीच ओवी माझी कुठे महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वजण साधक फिरतो दादांच्या बरोबर, या ओवीसवर काय बोलायचंच नाही. अहो राणीची या पाले खाईरा नेवाने करविले लंकेश्वरा, एकला अर्जुन परी औक्षणी 11 न जिनेची काही. या 11व्या अध्यायामध्ये 23 नंबरची ओळ टाकली ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वरीमध्ये. रानातल्या पाला खाणार करून माकरान करून लंकाधीश रावण, ज्याची सोन्याची लंका कती, घराणा कती, नातून कती, पण तू कोणा माहीत नाही, शक्ती प्रत्येकाला माहीत आहे. का तर कैलास पर्वत त्यांनी गदा गदा असा हलवला 3 वेळा, सगळ्यांना गोष्टी माहीत आहे. त्या रावणाला जंगलातला पाला खाणार करून माकरान करून मारून घेतला.
आणि 11 कोटी सैनिक एकट्या अर्जुनाकडून कापून घेतलाय. कोणाकडून? कोणाच्या मनामध्ये आलं? म्हणून खाली उभी टाकतात त्या खालची, तर म्हणून समर्थ जे जे करती ते न हो नये चराचरी, तुम्ही संत तया परी बोलवा माते. हे 24 क्रमांक. म्हणजे मी इथे बोलणारा कोणीच नाही, बोलणार माझे सद्गुरू श्रीपादबाबा, सद्गुरू रामदास दादा आहेत आणि तेच बोलणार आहेत. मी एक बोलणार आहे ते कोणीच नाही, मी एक त्यांचा दास आहे आणि दासाच्या मुखातून जो शब्दांनी काढतील ते सद्गुरुनाथच काढतील. माझ्या मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेलविन. 6व्या अध्यायामध्ये 14 नंबरची टाकले काय? ज्ञानोबा माऊली आपल्याला माहित आहे, माझा मराठा. ज्ञानोबा माऊली किती भाषा येत होत्या? 56 भाषेचा केलाशी गौरव. 56 भाषा माझ्या ज्ञानोबा माऊलीला अवगत होत्या, पण मराठीचाच आग्रह का? मातृभूमीचा मातृभाषेचा अभिमान त्यांना. मग मी बी आम्ही कुठे महाराष्ट्रामध्ये पूर्ण जातो सद्गुरूंच्या बरोबर, मी बी माझ्या आगरी आणि कोली भाषेमध्येच आपलं प्रवचन करणार. त्याही जर त्यांच्या मातृभाषेचा गौरव प्रेम सोडित नसेल, ज्ञानोबा माऊली महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी तो विठ्ठल, जर त्यांच्या भाषेचा अभिमान सोडित नसेल तर मी माझ्या आगरी आणि कोली भाषेचा का अभिमान सोडू? कुठे गेले म्हणजे हीच भाषा असते, आगरी आणि कोली. आता बघा, हे सेवा आहे आपले पुण्यतिथीनिमित्त पहिली पुण्यस्मरण. उपजे ते नाशे नाशे ते पुनरुपी दिसे, घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. उपस्था आणि नासतं, उपस्था आणि नासतं, मराचा आणि जगाचा, मराचा आणि जगाचा. घरेलामध्ये काय आता 11 वाजलं 12 वाजलं, 11 वाजलं 12 वाजलं, तसं घटिका यंत्र ज्ञानोबा त्या टायमाला शोध लावून ठेवला. घटिका यंत्र घडेला तर त्या टायमाला सर्व शोध त्या माझ्या ज्ञानोबा माऊलीने त्याच्यामध्ये लावलेले आहेत ज्ञानेश्वरीमध्ये. आपण विचार नाही करत त्या गोष्टीचा. जगाचा मराचा, जगाचा मराचा, यासाठी आपल्याला जन्म घेतला का आपण? जगाच्या मरासाठी तर उद्धारासाठी, हे जन्म मरणाच्या फेऱ्यातून फेरा बाद करण्यासाठी आज जन्म घेतलेला आहे. मातेची या उदर कुहरी पचून या विष्ठेच्या दाथरी, उकडोनी 9 मासवरी जन्म जन्मोनी मरती. 331 क्रमांकाची डगरे 9व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरी. अरे आईच्या पोटामध्ये नरक नरक नरक, किती नरक आहे? तर आईच्या पोटामध्ये नरक आहे. आणि मग उकडाचा बटाट्यासारखा त्या आईच्या पोटामध्ये 9 महिने 9 दिवस आणि मग जन्माला यायचा. हा नरकामध्ये जन्माचा, नरकामध्येच मरायचा. मग याच्यासाठी जन्म घेतला का? याच्यासाठी जन्म घेतलाच ना, पण ज्याच्यासाठी जन्म घेतला ते आम्ही विसरून गेले, ते विसरूनच गेले. ज्याच्यासाठी जन्म दिला ते आम्ही विसरून गेलो. आम्ही काय करायला लागलो? बायको माझी, पोरं माझी, ह्या माझा, त्या माझा, बंगला माझा, गाडी माझी, प्रॉपर्टी माझी, ह्याव त्याव सगळा माझा. पण ज्याच्यासाठी आपल्याला जन्म घेतला, कशासाठी जन्म घेतला?
तर उद्धारासाठी, नवे नवे कुलाचा उद्धार करण्यासाठी ज्ञानोबा माऊली एक ठिकाणी नाही, हरिपाठामध्ये प्रमाण टाकतात. मातृ पितृ भात्रा सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. चार हाताचा होऊन जर नामधारक, तो नाम जर या देहाला चिकटला तर आईचा, वडिलांचा, कुलाचा उद्धार. आणि तोच नाम भोलेबाबा घेतात. रामदास स्वामी 95 ते 96च्या श्लोकामध्ये मस्त बोलतात बघा, मनाच्या श्लोकमध्ये. तिन्ही लोक जालू शके कोप येता, निवाला हरू मुखे नाम घेता, जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणून म्हणा तो छी नाम आता. ज्या टायमाला तो हलाल विष प्राशन केला भगवान शिव भोलेबाबाने, आणि मग देहाची सर्व लाई लाई झाली, मग साप काय घेतला, चंद्र काय घेतला, सर्वांना गोष्टी माहीत आहेत. पण त्या कशाने शांत झाला? तर त्या नामाने शांत झाला. आणि तो नाम जो भोलेबाबांनी जपला तो आदरासहित माझी पार्वती माता जपता आणि तोच आपल्याला घ्यायला सांगतान कोण? रामदास स्वामी. मग कुठला नाम घेतला त्याने? त्या सगळा टेकला डब्यान, <laughs> कचऱ्याच्या डब्यान, त्या कचऱ्याच्या डब्यान. त्याही कुठला नाम घेतला शिवबाबाने? ते तर सांगतात नवमी भक्ती आत्मनिवेदन न होता न चुके जन्म मरण हे सत्य वचन, सत्यवचन, अन्यथा जन्म मरण बाधत नाही. रामदास स्वामी सांगतात. समास 9 दशक क्रमांक 4 असा काय ओवी आहे, 25 नंबरची ओवी आहे. नवमी भक्ती आत्मनिवेदन न होता न चुके जन्म मरण हे वचन सत्य प्रमाण. अरे वचन दिला रामदास स्वामींनी. स्वामींनी काय, आत्माची जर प्राप्ती झाली नाही तर तुमचा जन्म मरण खंडित होणारच नाही. मग आम्हाला आत्माची प्रचिती प्रॅक्टिकली म्हणा म्हणे नाही, आत्मदेश देव आहे, प्रत्येकाला माहीत आहे. अरे आपल्या आत्मदेश देव आहे, आत्मदेश देव आहे, आत्मदेश देव आहे. काय हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नव्हे ही माया, ही बुद्धी दर्पणे ब्रह्मरवीची छाया. हे नरा कुठं बघायला सांगितलं? आत. आत म्हणजे कुठं? आत म्हणजे कुठे? मंदिराच्या गाभाऱ्यात कुठं बघायला सांगितलं? आत आत. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. अरे देह देवाचा मंदिर सांगला तुकाराम महाराजाने, तर मंदिरामध्ये सांगितला. आणि आत आत्मा परमेश्वर. अरे आत्माच देव आहे, आत्माच परमेश्वर आहे. ज्ञानोबा माऊली ठाम सांगतात, ऐक कुटीलाल का मस्तका धनुर्वेद त्रिंबका, मी आत्मा असे एक का भूत मात्रांच्या ठाई. अरे मी आत्मा आहे, मी आत्मा आहे, मी आत्मा आहे.
मग जर मी आत्माच आहे तर आम्हाला आत्म्याची ओळख करून दिली का आमच्या सद्गुरूने? प्रॅक्टिकली ओळख करून दिली का? आणि प्रॅक्टिकली ओळख झाली मग कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदय प्रगटे राम रूप, मग राम नाम उपजे अंतरी, आणि सुख घडोघडी वाढू लागे. अरे आत्मा राम प्रगट होते. आम्हाला घेणा देणारच नाही, मला पण कोणतं घेणा देणारच नाही. जे माझे साधक इथं बसले त्यांचंच घेणं देणं आहे. <laughs> कोणचं काय बाबा घेणं देणं करायचं आहे? मराना याना जाणं आम्हाला काय करायचं आहे? माझ्या बापाचा काय जाणार? या आपल्याला ड्युटी काय दिले? इथे बसल्यावर सत्य सांग, जन्म मरण कशाने बाद होईल ते सांग. काय सांगला त्यांनी? आम्ही रोज हरिपाठ ज्या ऐकलेला आहे का नाही ऐकलेला? काय हरिपाठाची पहिलेच अभंगाची पहिली ओवी काय सांगतं? ते दिले वाऱ्यावर सोडून न मारता उड्या टाल देऊन. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती एक नाही दोन नाही तीन नाही चारी साधिल्या. मग चारी मुक्ती जर एका क्षणामध्ये भेटत असेल तर तो कुठला क्षण? रोज मंदिरामध्ये जातो आम्ही, भवानी मातेचे जाताव, काली मातेचे जाताव, दुनिया जाताव, शंकराचे जाताव, विठ्ठलाचे जाताव, कृष्णाचे जाताव, रामाचे जाताव. मग कुठला क्षण एका क्षणामध्ये चारी मुक्ती, कुठला क्षण आणि कुठला द्वार ते आम्हाला सांगितलं का आमच्या सद्गुरूने? ज्याने माझ्या गळ्यामध्ये माळ घातली तो मला द्वार सांगितला का? त्याने माझ्या मला गळ्यामध्ये माळ घातली तो मला आत्मा राम जो प्रगट होते, जो आत्मा राम आपल्या हृदयामध्ये वास करतो तो आत्माराम दाखवला का? प्रॅक्टिकली परमार्थ आहे, मनामनीचा परमार्थ करूच नका, नाही तर खा आपल्या आग्रे कोली जाते मटण खा, माला करा आणि मासली खा, घातल्या मला कशाला? देवाची ओळख झाली पाहिजे. प्रॅक्टिकली आत्मारामाची ओळख झाली का? एक हरी आत्मा, पण आत्माच हरी आहे. मग आम्हाला हरी दाखवला कुठे? एक हरी हे माझ्या सद्गुरूचा अमृतदादाचा बोल आहेत का? अरे ज्याच्या नावाने दिवसाला कोट्याने रुपये उलाढाला या महाराष्ट्रामध्ये ना या भारत देशामध्ये, त्या ज्ञानोबा माऊलीचं म्हणणं आहे का एक हरी आत्मा. अरे आत्माच हरी आहे. मामाला आत्मा दाखवला का? आत्मारामाची प्रचिती करून दिली का? नाहीतर अशा माला घातल्या तर कधीतरी तुटून जातील ना, काढतील ना, मटण मासली घालतील जर नाम नसला जवळ तर, जर हरीची ओळख झाली नाही तर. नाही एकदा हरीची ओळख मान कापाल मान, पण माल कधी निघणार ना बाहेर ती. पण हरीची ओळख करून देणारा पाहिजे ना. आमचं हाय चालले वाऱ्या, अरे करा वाऱ्या, आम्हाला काय घ्यायला ना त्याची. ही वारी कशासाठी प्रोग्राम आहे? वारीचा प्रोग्राम काय की हे नामाची गोष्ट समजावून घेण्यासाठी. पण नामच काय? रामकृष्ण हरी, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. नाम सांगितलं का? नाव सांगितलं, नाव.
हे माझे सद्गुरू श्रीपाद बाबांनी का अमृतदादाने सांगला, ज्याच्या नावाने विश्व टाह पडतो तो भगवान श्रीकृष्ण परमात्माने सांगितलं का यो माझा नाव आहे, नाम वेगळा आहे. कुठला नाम? ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड. हरिपाठामध्ये रोज बोलता काय? अरे गगनाहुनी वाढ नाम आहे. मग गगना आकाशाच्या मोठा जर नाम आहे, कुठला नाम? राम आहे की कृष्ण आहे? असं कधीतरी रोजचं राम फिरताना बघतो मी, असं कधीतरी कृष्ण रोजचं फिरताना बघता, मग त्यांचं नाव घेतल्याने उद्धार होईल? अरे पुण्य होईल, त्यांना मी खंडित नाही करीत, तर त्यांचंच नाम आहे, पुण्य होईल, पण खंडित कसा होईल? मग कुठला नाम? ज्ञानदेवजीने नामे विना व्यर्थ. काय आता आम्हाला हरिपाठ समजत नाही का? मराठी या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो माती, हरिपाठ कधी ऐकलाय नाही का? ज्ञानदेव जिने नामे विना व्यर्थ. आणि खालचोवी काय स्पष्ट नाही. राम कृष्ण, रामाने आणि कृष्णाने. जेव्हा आता टाइम झाला तर मला सांगा, म्हणजे ताबडतोब बंद करतात, आपल्याला बोलायची तरी हौस पण नाही. राम आणि कृष्ण ज्या पंथाने गेलं, राम आणि कृष्ण ज्या मार्गाने गेलं त्या मार्गाने जावायला सांगतात. मग ते कुठल्या मार्गाने गेलं? रामाला जर राम ठाऊक असता तर शरण का गेला वशिष्ठाशी? राम केला ब्रह्मज्ञानी, वशिष्ठ मुनी तारक, कृष्ण गुरु सांदीपनी पूर्ण ब्रह्म दावेले. म्हणजे त्यांचं त्यांना त्यांच्या गुरुनी कृष्ण कृष्ण बोलायला सांगला का त्याला? त्या कृष्णाला, त्या रामाला राम राम बोलायला सांगला का त्यांच्या गुरुनी? जरा अक्कल चालवा, थोडं दिमाग चालवा, टकोरा जाग्यावर ठेवून जरा करा भक्त्या करता भक्त्या. अरे बाबा त्यांचा नाम वेगळा आहे. तरी आता ते बोललं तर मी सगळे ज्ञानेश्वरी बोलन, ते आपल्याला टाइमच नाही काय बोलायचं इथे. आणि ऐकणार तरी श्रीपाद बाबा माझा बोलायचं की या पडद्यानं सांगायचं आहे का? आज साधक माझ्या समोर असं कोणा हे पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, हे पडद्यानं चांगलं असतं का? का झालं बाबा? अशा गोष्टी एकदम सोपा परमार्थ सांगा तुकाराम. तुका म्हणे सोपे आहे सर्व होऊन, पण शहाणा व्हावा लागेल. काय शहाणा? शहाणा फक्त एकच, जी रामाला गोष्ट प्राप्त झाली, मी इथपर्यंत जाऊन, जी प्रभू रामचंद्राला जी गोष्ट प्राप्त झाली ती मला कधी भेटल, एवढा फक्त मनाने यावा लागेल ताबडतोब आज इथे. जी भगवान श्रीकृष्ण परमात्माने जी गोष्ट प्राप्त केली त्यांच्या गुरुजवळ जाऊन, ती गोष्ट मला, ती वस्तू मला पाहिजे, एवढा फक्त मनाने यायची शंका, मनाने यावं लागेल बस. आणि आज पण प्राप्त आहे, पण आमच्या मनातच नाही. आमच्या मनात भाज्या मटण मासली सोरली आमच्या माणसं, मटण मासली सोरली, पण त्या नको असला काय कसला अनुभव? तर तसला अनुभव. अरे बाबा बघ काय सत्य गोष्टीला असाच आहे रे. म्हणून ते काय बोलतात, काना वचनाची या भेटी सरी सासपै किरटी वस्तू होऊन उठी कौनू एकू जो. अरे एकटाच जाणार असतेच या महापुरी रिक्त्यात कोट्यावरी. पण मी पाहिला शिवाजी सगळंच का एकच शिवाजी? <laughs> शिवाजी एकटाच आहे का दोन आहेत? आज कधी पुण्यतिथी होता ना शिवाजीच्या, शिवाजी महाराज की जय. आज कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये शिवाजी महाराज की जय का? शिवाजी महाराजांनी काय केलं सांगलाय? अरे शिवाजी महाराज नामधारक होते, त्यांच्या गळ्यात माल होती त्या सांग. तुकाराम महाराजांचा अनुग्रह होता त्या सांग. 3 दिवस समाधीमध्ये, 3 दिवस अवस्थेमध्ये शिवाजी महाराजांना ठेवलं तर तुकाराम महाराजांनी मग तिथं गेलं, बाबा यो माझा धर्म आहे. त्यांनी सांगितलं तुकाराम महाराज तुमचा धर्म हा राज्याचा रक्षण करण्यासाठी. आणि मग ते रामदास स्वामीजवळ ते अभ्यास करण्यासाठी गेलं तिकडं. या गोष्टी सांगितलं ठेवायच्या. अरे धर्माचा सांग, काय धर्म सांगला? तुझा धर्म तो सांगला शिवाजी महाराजांना, माझा धर्म यो माझा हे आहे. धर्मा माझे धर्म स्वस्वरूपी राहणे या नाम धर्म. स्वस्वरूप म्हणजे काय? ज्याला गटारान त्या माहीत चांगलाच ना कुणी तर माहीत होय. स्वस्वरूपी म्हणजे स्वसावर राहणं. स्वसान करा भजन गड्यानो, स्वसान करा भजन, नाही तर वाया जाईल जन्म. स्वसानीच भजन करावं लागेल. मग आम्हाला स्वसानी भजन करायची रीत सांगितली का? मंदिरान गेलो, देवलान गेलो, पुजारा गेलो, दुनिया जवळ गेलो, याचं पाय धर त्याचं पाय धर. आम्ही त्या दिवस एका साधकाकडे गेलो, शेण खायला चांगला, शेण शेण पण खाईन बोलतो, कशासाठी? देवासाठी. डोल्याशी आमचा अंगाला असा कापार आला माझ्या. अरे देवासाठी शेण खायला तयार ना, मग देवाचं सत्य कधी समजायचा? शेण खायला शेण कशासाठी? तर देवासाठी. <laughs> अंग असा कापते कापते अशा गोष्टी ऐकल्यावर नुसतं नुसते ऐकलं तरी अंग कापतं. देवासाठी एवढा लाचार होऊन, आणि मग आम्हाला जर देव जर सत्य सांगितलं नसेल तर मग यांना चापकाशी मारावं का नाही बुवाना? हा, माझ्याकडे चाबूकच द्यावा, चापकाशीच फटकवतो आहे ना मी. हे चाबूकच आहेत ओव्या म्हणजे ज्ञानोबा चाबूक आहेत आहे. पण बोलतील काय समोर? बोलतील काय? मी माझ्या पदराचा बोलतो, माझ्या शिपादाचा बोलतो, माझ्या अमृताचा बोलतो का? अरे ज्याच्या नावाने तुम्ही झोल्या भरता, एक एक प्रवचनाचा, एक एक कीर्तनाचा लाख लाख रुपये आणि 50-50 हजार रुपये घेता, त्यांचा मत हे माझा मत नाही. त्यांचा मत काय सांगला ताई? अरे नामच देव.
नाम जप यज्ञ तो परम, बाधू ना सके स्नानादि कर्म, नामे पावन धर्मा धर्म नामच परब्रह्म वेदार्थ. नामच देव आहे, नामच देव आहे, नामच देव आहे. याच्या खाली जाऊन संत सांगतात, भाऊ नाम देव आणि घेणारा तू एक आहे, एक. असं माझं सद्गुरू श्री बाबा बोलायचं आहे. पण ते कधी ते घेतल्यावर जपल्यावर त्याची नंतर ओळख होता आपल्याला. म्हणजे आम्हाला देव काय सांगला, व्यभिचार भक्ती सांगला. म्हणजे व्यभिचार ते आता बोलत नाही, मला टाइमच नाही, फक्त 2 मिनिटात सेवा संपवतो मी. आम्हाला भक्ती सांगली व्यभिचार रहित, व्यभिचारी भक्ती. व्यभिचार म्हणजे देव तिकडं आणि आम्ही इकडं, याला व्यभिचार बोललं. देव आणि मी एक, याला अव्यभिचारी भक्ती सांगितलं. ओवी पण सांगला, माझा पाठ आहे, तुम्हाला माहीत आहे, ते सांगायची गरज नाही. कुणाला सांगणार? सांगायचं कुणा? आता तर आपल्याला माहीत आहे, त्यांना सांगायचं. तर ज्या माऊलीच्या भूमीमध्ये आपण पवित्र होऊन महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, त्या माऊलीचा मत आहे, त्या भगवान श्रीकृष्ण परमात्माचं जे वचन दिलंय, कलम दिलं, वकील कोणी असं इथं बसलेला तर ते कोर्टामध्ये एखाद्याने खून केला, काय केला तर ते कलम ठेवतात. या कलमानुसार हा माझा आशील आहे किंवा त्यांचं ते गुन्हेगारांना बोलत, ते काहीतरी बोलतं, पक्षकार आहे, ह्या कलमानुसार माझा पक्षकार म्हणजे निर्दोष सुटते, ते तिथे कलम ठेवतात. मग तसा त्याही एक कलम आहे ज्ञानोबा माऊलीची ओवी, इथे मला कलम आहे. मग त्याही तिथे वचन दिला, रघुकुल रीत सदा चली आहे, प्राण जाय पर वचन न जाय. आणि मग तेच भगवान श्रीकृष्ण परमात्मा, आणि तेच मी मागाशी बोलून गेलो की अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. अरे फक्त नाव बदलला, विठ्ठलाचा पांडुरंगाचा ज्ञानेश्वर ठेवला, आणि मग त्यांचं शब्द हे वचन आहे, मग ते वचन खोटं होतील का? खोटं करणारा ज्याला मला आला नाही आणि येणार नाही. कुणी बोलला की हे खोटं आहे, माझ्यासमोर आणा, चापकाशी नाही कापूनच टाकीन त्याला मी. ते माऊलीचे जर शब्द खोटं सांगत असेल त्याला जर, आता हे माझं आहेतच नाही ना, मला भीती पण नाही त्या गोष्टीची की मला समोर येऊन कोण बोलल म्हणून. जा तिकडे जा, ज्ञानेश्वरी बघ, नाही तर त्याच्या ओव्या खोल जा, हिंमत आहे तुझ्या बापाच्या अंतर सांगा, ज्ञानेश्वरीच्या ओव्या खोल जा, बापाच्या हिंमत येतं. पण आम्हाला सांगणारा कोण? जगदीश का आमचा कालपासे काय होता जगदीश, मला माहित आहे काल. जगदीश जगदीश काय, जगदीशने काय केले काय नाही काय, अरे <laughs> काय केलंय जगदीश आम्हाला आकला शिकवायला आला. अरे माहित आहे, जा बघा गप्पा गप्पा मारता जा मारला तुमचा तुमच्या पण मागे झाले. तुकाराम महाराजाचं वचन आहे, उकडना म्हणला मागे झाले ते पाहू नका, पुढे जामीन आहे. तुकाराम मला जामीन आहे सद्गुरू अमृत दादा.
पुढे जामीन आहे तुका मला, माझे सद्गुरू जामीन आहेत, माझं मा ज्ञानोबा माऊली मला जामीन आहे, माझा तुकाराम बाबा मला जामीन आहे, म्हणून इथं बोलू शकता असा. पण झालेली सेवा आपण आईंच्या दिव्यानींच्या त्यांना ते काय पुण्य उत्पन्न होणार त्यांना भेटणारच आहे, ते बोलायची बी गरजच नाही का. पण कमलाकर बाबांची आमची अशी इच्छा होती का जगदीश तुला दोन शब्द बोलायलाच पाहिजे, बोलायलाच पाहिजे. आता आमची अशी लेकरं आहेत की आमच्यापेक्षा पुढची, का की बाबा आमच्यापेक्षा पुढची आम्हाला बोलायलाच काय ते ठेवला नाही. पण एक कुत्र्याचे असतं असतं की जगदीश बोल दोन शब्द, तर आम्हाला बोलायची काही इच्छाच नसते. त्यासाठी त्यांचं एक समाधान होण्यासाठी मी तर दोन शब्द बोलू. बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबान की जय. सद्गुरु सच्चिदानंद अमृते काकान की जय. सद्गुरु सच्चिदानंद जगदीश बाबान की जय. सद्गुरु सच्चिदानंद विक्की बाबान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सब साधू संतन की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाक्य तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय.